मिरजेच्या मिरासाहेब दर्ग्याच्या उरसाच्या गर्दीत पहिल्याच दिवशी चोरट्यांनी दुमाकूळ घातला मिरासाहेब दर्ग्यात सोमवारी पहिल्या दिवशी सायंकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एकाच वेळी सहा महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास करण्याचा प्रकार घडला आहे प्रत्येक महिलांच्या गळ्यातील अर्धा ते एक टोळ्यांची मंगळसूत्र आणि गंठण चोरट्यांनी कट करून लंपास केले यामुळे भयभीत झालेल्या महिलांनी रात्री मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये नातेवाईकांच्यासह तक्रार दाखल करण्यासाठी गर्दी केली होती मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याच्या ऐतिहासिक उर्साचा सोमवारी पहिला दिवस होता पहिल्या दिवशी दर्ग्याच्या गाभाऱ्यात भाविकांनी मोठी गर्दी केली होती या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी दर्ग्याच्या आवारात महिलांच्या गळ्यातील दागिने लंपास केले त्यामुळे महिलांच्या भीतीचे वातावरण पसरले आहे महेश शिवप्पा छलवादे माझं नाव आम्ही मिरज दर्ग्याला घुसला आलो आम्ही देवाला दर्शनला त्यामुळे आता आमच्या बायकोचं मंगलसूत्र चोरीने केले म्हणून मिरज पोलीस स्टेशनला आम्ही कंप्लेंट दिलेलं आहे लवकर तर लवकर पोलिसांनी आम्हाला फोडकून द्यावं माझं नाव मानतेश बसवनी आहे मी आज वृषा निमित्ताने दर्ग्यात दर्शनासाठी गेलो होतो बायकोला घेऊन तिथं माझ्या बायकोचं मंगलसूत्र चोरीला गेलेलं आहे ते अर्धा तोळ्याचा होता ते आता आम्ही मोरज पोलीस स्टेशन मध्ये आलेलो आहे तक्रार देण्याबद्दल तक्रार दिलेली आहे याबद्दल तपास करावे आहे आमच्या सोबतच आणि सहा महिला सहा महिलांचा असं गेलेलं आहे मंगळसोबत